तर थेट जाऊया मुंबई महानगरपालिकेमध्ये. आज मुंबई महानगरपालिकेचं बजेट जे आहे ते सादर होत आहे मुंबई महानगरपालिकेत. या बजेटमध्ये अनेक तरतुदी असण्याची शक्यता देखील आहे आणि म्हणूनच या बजेटची आतुरता मुंबईकरांना होती. अनेक कर भरणारे mumbaikar या मुंबईमध्ये राहत आहेत आणि त्यांच्यासाठी म्हणून हे दोन हजार एकोणीस वीस आता बजेट जे आहे ते सादर झालेलं आहे. शैक्षणिक अर्थसंकल्पामध्ये यंदा पाचशे कोटींची वाढ देखील झालेली आहे. दोन हजार सातशे तेहतीस कोटींचा शैक्षणिक अर्थसंकल्प या ठिकाणी सादर करण्यात आलेला आहे. मुंबई महापालिकेचा अर्थसंकल्प अखेर सादर झालेला आहे. आगामी वर्षाचा हा अर्थसंकल्प असणार आहे आणि यावेळेस शिक्षण विभागाकडून आपण बघतोय की दोन हजार सातशे तेहतीस कोटींचा अर्थसंकल्प सादर करण्यात आला. मुंबई महानगरपालिका ही आशिया खंडातली सर्वात मोठी स्वायत्त अशी महानगरपालिका आहे आणि म्हणूनच या महानगरपालिकेच्या अर्थसंकल्पाकडे सगळ्यांच्याच नजरा लागून राहिलेल्या होत्या. आयुक्त आणि स्थायी समितीचे सभापती देखील या ठिकाणी उपस्थित आहेत. महापौर देखील या संपूर्ण परिस्थितीत उपस्थित असतात, परंतु यावेळेस आपण बघतोय अजॉय मेहता आणि यशवंत जाधव हे देखील या ठिकाणी आता उपस्थित आहेत. शिक्षण समितीचं बजेट जे आहे ते मांडण्यात आलेलं आहे आणि आता काही वेळातच मुंबई महानगरपालिकेचं हे बजेट जे आहे ते देखील मांडण्यात आलं. या बजेटमध्ये पाच हजार पाच हजार कोटींनी वाढ होईल अशी कुठेतरी एक आकांक्षा अशी बोललं जात होतं, परंतु अद्याप त्या संदर्भातली कुठलीही प्राथमिक माहिती पुढे आलेली नाहीये. आर्थिक बजेट स्थायी समितीकडे सादर करण्यात आलेलं आहे. मुंबई महापालिकेचं हे बजेट अखेर सादर झालेलं आहे. दोन हजार एकोणीस वीस साठीचं हे बजेट आहे आणि पालिका आयुक्त अजॉय मेहता हे देखील यावेळेस उपस्थित आहेत. मुंबई महापालिकेनं आपलं बजेट अखेर सादर केलेलं आहे. निवडणुकीच्या तोंडावर मुंबईकरांसाठी काय आश्वासनांची खैरात या बजेटच्या माध्यमातून होते हे पाहणं देखील तितकंच महत्त्वपूर्ण ठरणार आहे, कारण सर्वात आशिया खंडातली श्रीमंत महापालिका म्हणून मुंबई महापालिकेकडे पाहिलं जातं. जवळजवळ पस्तीस ते छत्तीस हजार कोटींचा यावेळेस आर्थिक बजेट असेल असा अंदाज आहे. विनायक डावरुंग आमचे प्रतिनिधी यावेळेस आपल्याबरोबर फोनलाईनवरून जोडले गेलेले आहेत. विनायक, तुम्ही खरं तर महानगरपालिका बीट कव्हर करत आहात आणि आज या महानगरपालिकेचं हे आर्थिक बजेट जे ते सादर होत आहे, कसं पाहता या बजेटकडे?
स्नेहिल, यंदाचं आर्थिक बजेट जे आहे ते तीस हजार सहाशे ब्याण्णव कोटीचं आर्थिक बजेट जे आहे ते जाहीर झालेलं आहे. आपण जर पाहिलं तर गेल्या वर्षी जे आहे ते सत्तावीस हजार कोटीचं हे आर्थिक बजेट होतं, परंतु यंदा जे आहे ती तीस हजार कोटी नी जे आहे ते यामध्ये वाढ झालेली आहे. तीन साडेतीन हजार कोटीची वाढ यंदाच्या आर्थिक बजेटमध्ये आपल्याला पाहायला मिळते.
नमस्कार अध्यक्ष महोदय, मी मुंबई महानगरपालिका अधिनियम अठराशे अठ्ठ्याऐंशीच्या कलम एकशे पंचवीस आणि एकशे सव्वीस बी अन्वये सन दोन
तीस हजार हे बजेट जे आहे ते आता जाहीर झालेलं आहे. अजूनही त्यातल्या ज्या मुख्य गोष्टी आहेत त्या अजूनही स्नेहिल बाहेर यायच्या.
विनायक, थोडं तुम्हाला थांबवतोय. आपण बघतोय की दोन हजार एकोणीस वीस साठीचं आता
एकोणीस वीस च्या आर्थिक वर्षाकरिता अर्थसंकल्प निधी संकेतक एकोणीस बारा साठ सत्तर, अर्थसंकल्प ब निधी संकेतक एकवीस बावीस तेवीस आणि अर्थसंकल्प ग निधी संकेतक चाळीस च्या.
बाबतीत प्राप्ती व खर्चाचे अर्थसंकल्पीय अंदाज स्थायी समिती सादर करीत आहे. मागील दोन वर्षापासून पारदर्शी व वास्तववादी अर्थसंकल्प तयार करण्यासाठी अनेक सुधारणा अंमलात आणल्या. या सुधारण्याचे आता सकारात्मक परिणाम दिसून येत आहे. सन सतरा अठरा मध्ये प्रथमच विविध खात्यांची प्रत्यक्ष खर्च करण्याची क्षमता विचारात घेऊन भांडवली खर्चाकरिता अर्थसंकल्पीय अंदाज तयार करण्यात आले. सन सोळा सतरा पूर्वी अर्थसंकल्पीय खर्च हा अर्थसंकल्पीय अंदाजाच्या तुलनेत अंदाजे पासष्ट टक्के होते. तथापि सन सतरा अठरा मध्ये तो ऐंशी टक्के पर्यंत वाढलेला आहे. सन अठरा एकोणीस मध्ये प्रत्यक्ष खर्च अर्थसंकल्पीय अंदाजाच्या शहाऐंशी टक्के इतका होईल असा अपेक्षित आहे. सन